राष्ट्रवादी कार्यालयाच्या उद्घाटन कार्यक्रमात आमदारकी मागणाऱ्या अरविंद चव्हाणांना अजित पवारांनी झापले राष्ट्रवादीच्या कार्यक्रमात नियोजन अभावी गोंधळ कार्यक्रमात हौसे नौसे गौसेही चढले व्यासपीठावर आज अरविंद चव्हाण जिल्हाध्यक्ष असलेल्या राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या जिल्हा संपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा आज पार पडला उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते या कार्यालयाचं उद्घाटन आज दिनांक तीस रोजी सोमवारी सकाळी अकरा वाजता पार पडले दरम्यान या कार्यक्रमातील गदारोळ गोंधळ आणि नियोजनाचा अभाव पाहून अजित पवारांनी अरविंद चव्हाण यांना भर व्यासपीठावरच झापलं जिल्ह्यात अजून पक्षाचा कोणताही विस्तार झालेला नाही आणि अरविंद चव्हाण यांनी आमदारकी मागायला सुरुवात केल्यानं अजित पवारांनी त्यांच्या भाषणात आधी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत चांगले पक्षाला यश मिळवून द्या मग पुढे काय करायचं ते मला चांगलं माहीत आहे अशा शब्दात धून टाकत चव्हाण यांची त्यांनी मागणी धुडकावली आहे त्यामुळं चव्हाण पुरस्कृत राष्ट्रवादी गँगची घोर निराशा झाली असून भविष्यात देखील त्यांच्या पदरात वाटाण्याच्या अक्षताच पडण्याची शक्यता आहे या कार्यक्रमात चव्हाण यांनी शेरोशायरी करून अजित पवार यांचं कौतुक करून त्यांच्या पदरात केवळ जिल्हाध्यक्ष पद पडलेलं आहे आणि तेच पक्षवाढीसाठी वापरा आमदारकी मागू नका असा संदेश अजित पवारांनी या कार्यक्रमाच्या माध्यमातून हे केर पुढाऱ्यांना दिला नव्याण्णव पासून साहेब तुमच्या बरोबर आहे दहा जून पासून पंचवीस वर्ष झाली तरी माझ्याकडे लक्ष देत नाही अरे जर तुझ्याकडे जनता लक्ष देत नसेल तर मी कसं लक्ष देणार पंचवीस वर्षातून कार्यकर्ते पण निर्माण केले पाहिजेत तुझी प्रतिमा पण तिथं त्या ठिकाणी आता जसं अरविंदराव बोलत होते आता तुम्ही अरविंदरावांच्या बद्दल मला मागणी करताय सारखी मी पण तुम्हाला सांगेन मी काही साधू संत नाही त्यामध्ये तुम्ही मला इथं उद्याच्या जिल्हा परिषद तालुका पंचायतीमध्ये चांगला निकाल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाजूने आणा त्याकरता आतापासून कामाला लागला काय करायचं काय नाही ते शिबिराच्या निमित्तानं सांगितलंय मी पण या निमित्तानं राज्यामध्ये फिरणार आहे काही दिवस मुंबईमध्ये बाकीचे दिवस राज्यामध्ये चांगलं काम करून दाखवू लोकांचा विश्वास संपादन करू लोकांना वाटलं पाहिजे हे बोलतात तसं करतात आणि त्या पद्धतीनं पुढे जाऊ जनता आपल्या पाठीशी उभी राहिल्याशिवाय राहणार नाही तुम्ही त्याच्यामध्ये उत्तम काम करा पुढची जबाबदारी माझ्यावर सोडा तुम्ही काही काळजी करू नका ही पण खात्री मी आपल्याला सगळ्यांना देतो अतिशय उत्तम अरे रोय बाबा एज अ ह्याच्या बूथला किती मतभेद बघायला जरा मी बघितलं आतापर्यंत जी जोरजोरात सांगतात ना त्याचा भूत जरा खालीच असतो पण तुमचा नाही आहे तुमची गोष्ट वेगळी गाईचा मज करून घेऊ नका त्यामध्ये सांगतो मी साधू संत नाही मला जिल्हा परिषद तालुका पंचायतीच्या निमित्तानं राष्ट्रवादी पुढं पुन्हा आला मी त्या ठिकाणी काय करायचं ते करतो ताकद कर द्या ताकद द्या म्हणजे उद्यापासून काही खोबरं बदार पिसते ते काय जे आहे ले। येणं काय ये पुन्हा न माहिती त्यामध्ये गंभीरता माझी एवढीच माहिती तुम्हाला सांगणं आपण सगळेजण मिळून हे एकट्या दुखट्याचं काम नाही परवाचं पण विधानसभेचं यश सगळ्यांची सामुदायिक जबाबदारी होती त्या जबाबदारीतनं आपण पुढे गेलो परंतु अजून खूप मोठा पल्ला आपल्याला गाठायचा आहे सर्व दूरपर्यंत आपल्याला पोहोचायचंय आणि त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता कुठं कमी पडता कामा नाही अशा प्रकारची अपेक्षा विनंती मी आपल्याला करतो आज ज्यांनी ज्यांनी पश्चात प्रवेश केला त्यांच्यामुळे निश्चितपणे पक्षाची ताकद वाढली